साधारणपणे नागपंचमीपासून श्रावणा सणांना सुरुवात होते. नागपंचमीच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने सुबक नागमूर्त्या विक्रीसाठी बाजारात आहेत. या 2-3 दिवसात मोठ्या प्रमाणात नागमूर्त्यांची विक्री होते. घरोघरी नागदेवतेची पूजा केली जाते. त्यात नागमूर्त्यांना घरी आणले जाते. नागमूर्त्या घरोघरी पूजल्या जात असल्याने नागमूर्त्यांना मोठी मागणी असते. त्यात मातीच्या नागमूर्त्या जास्त खरेदी केल्या जातात. बाजारपेठेत गेले काही दिवस नागमूर्त्या विक्रीस ठेवल्या जातात. यातून मूर्तिकारांना आणि विक्रेत्यांना आर्थिक आधार मिळतो. तर घरोघरी नागमूर्त्या पूजणाऱ्यांना जवळच्या बाजारपेठेत मूर्त्या उपलब्ध होतात. या निमित्ताने सुबक मूर्ती बाजारात पाहायला मिळतात. खारेपाटण येथील व्यापारी, फोटोग्राफर तथा पत्रकार रमेश जामसंडेकर यांनी याबाबत माहिती दिली. पाहूया काय म्हणाले रमेश जामसंडेकर.
श्रावण महिन्यातला पहिला नागपंचमी हा सण, यापासून ह्या सणांचा जो महिमा आहे म्हणजे गणेश चतुर्थी, तर पहिला हा सण चालू होतो. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि गणपती. हा श्रावण महिन्यातला हा पहिला आजचा जो नागपंचमी आला आहे त्याची आज पूर्वतयारी म्हणून नागांच्या मूर्त्या ठिकठिकाणी खारेपाटण बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आलेल्या आहेत. कणकवली येथील कलमठ हे कुंभारवाडा, कलमठ कुंभारवाडा इथे या कारागीर जे कुंभार लोक ह्या मातीच्या मूर्त्या बनवतात. काही प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या पण मूर्त्या तिथे बनवतात, नागमूर्त्या. पण सध्या मातीच्या मूर्तींना म्हणजे नागमूर्त्यांना खूप मागणी आहे. 50 रुपयापासून ते 200 रुपये किंवा 300 रुपयापर्यंतचे हे नाग इथे उपलब्ध आहेत खारेपाटण शहरात. ते लोक म्हणजे जे कुंभार ते लोक लावणी झाली की हा त्यांना एक मधी मिळालेला उदरनिर्वाह करण्यासाठी जो व्यवसाय म्हणून नागमूर्त्या त्या कणकवली, खारेपाटण किंवा देवगड तालुका, मालवण तालुका, वैभववाडी तालुका या बाजारपेठांमध्ये ते विक्री होतं. सरासरी 50 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंतच्या मूर्त्या, POPच्या मूर्त्या पण विकल्या जातात. त्या पण त्या मूर्त्या काय होतात की नाग हा जो नागपंचमी असतो तो नाग सकाळी पूजतात आणि संध्याकाळी त्याचं विसर्जन करतात. कोण नाग घरी ठेवत नाही. पण POPच्या ज्या मूर्त्या आल्या आहेत त्या विसर्जन केल्यानंतर आळूच्या पानामध्ये त्या तशाच वर्षभर त्या असतात. त्याच्यामुळे POPच्या मूर्त्यांची मागणी आता घटलेली आहे आणि मातीच्याच मूर्त्या ह्या नागांच्या विकल्या जातात.
खारेपाटणमध्ये त्या आम्ही गेली 30 वर्ष मी हा व्यवसाय करतो. कणकवली कलमठ म्हणून आहे, तिथे चिंदरकर आहेत, गोटनकर आहेत, गुडेकर आहेत, अशी व्यावसायिक मंडळी त्यांच्याकडून आणून त्या बाजारपेठेत खपवल्या जातात. अतिशय चांगला हा एक 2-3 दिवस धंदा चांगला होतो आणि याला मागणी पण चांगली आहे. आणि त्याच्यामुळे सरासरी मी पहिल्यांदा सुरुवातीला 10 एक मूर्त्या नागमूर्त्या आणून विकलेल्या आणि त्यानंतर हा सुरुवात झाला. आत्ता मी सरासरी 250-300 मूर्त्या मी विकतो खारेपाटणमध्ये. एक 2 दिवसामध्ये ह्या सर्व संपतात. उद्याचा एक दिवस आहे, 2 वाजेपर्यंत आणतात. किंवा काही लोकांचे नाग हे नाग काही त्यांच्यामध्ये हे झालं, वेर सुतक काहीतरी असतं, त्याच्यामुळं काही मूर्त्या नागपंचमी झाल्यानंतर गणपतीपर्यंत नागाची पूजा केली जाते आणि नागाची पूजा झाल्यानंतर गणपती त्याच ह्याच्यावर बसवला जातात. पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे आमच्या खारेपाटणला की नागोबा ज्या ह्याच्यावर बसला जातो पाटावर, तोच पाट गणपतीसाठी दिला जातो. म्हणजे ही इथली प्रथा आहे. म्हणजे गणपतीला तो गणपती पण त्याच पाटावर बसतो. म्हणजे अतिशय या सणाला महत्त्व आहे. घरोघरी हा सण तळ कोकणात आमच्या मोठ्या प्रमाणात साजरा करतो. काही ठिकाणी 2 नाग पुजतात, पण सर्वसामान्य घरांमध्ये एकाच नागाची पूजा होते. आणि हा खारेपाटण म्हटलं का आगळा वेगळा हे आहे. काही ठिकाणी 1.5 दिवस नागाची पूजा करतात वाणी समाजामध्ये. ते चिलिया बाळाचं त्यांच्या कथेचं त्यांना आधार आहे की ते म्हणून ते 2 मूर्त्या नागमूर्त्या करतात आणि ते भजन कीर्तन आणि त्यानंतर ते फुगड्या घालण्याचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात तिथे होतात. म्हणून सुरुवात होते फुगड्यांची नागपंचमीपासून, भजनाची सुरुवात होते, सप्ताह चालू होतात. असा हा नागपंचमीचा सण आहे. अतिशय चांगला आणि उत्पन्न पण चांगलं मिळतं. म्हणजे आम्हाला ते 50 रुपये विकतो, 70, 80, 100, 200पर्यंत. त्याच्यामुळं आवक पण चांगली होतो आणि प्रत्येक कोकणामध्ये प्रत्येक घरामध्ये नागोबा घेतला जातो, बसवला जातो आणि तिची पूजा अर्चा केली जाते. अतिशय हा चांगला सण. नागपंचमी झाल्या तर रक्षाबंधन येते, नारळी पौर्णिमा येते आणि मग हा सणांचा हा उत्सव आत्ता चालू होतो तो गणपती विसर्जनापर्यंत चालतो. धन्यवाद.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. नंबर 1 Nirdhar news, Kharepatan.